जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सत्तावीस मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे सहा हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुढील बाजारभाव औरंगाबादचे आवक आहे सहाशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे सहाशे चार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे अठरा हजार सहाशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. लासूर स्टेशन आवक आहे पाचशे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे चाळीस रुपये. मंगळवेढा आवक आहे सात क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पंचवीस रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे एकोणीस हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे तीस रुपये. धुळे लाल कांदा आवक आहे एक हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे सहाशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे एकाहत्तर रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे आठशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे अकराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे सत्तर रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे चारशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. नांदगाव लाल कांदा आवक आहे पाच हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे आठशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पासष्ट रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे वीस हजार नऊशे छप्पन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे तेहतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे एकशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंचवीस रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे एक हजार एकशे चोवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे दोन हजार एकोणपन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे एक्क्याऐंशी रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे सहाशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे बावन्न रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे तेराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एकसष्ट रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक उन्हाळी कांदा आवक आहे नऊ हजार दोनशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एकतीस रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे पंधराशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे वीस रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.